हम्म.
ज्ञानदेवांची Dnyaneshwari जरी आपण पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की Dnyaneshwari मध्ये जो तेरावा अध्याय आहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ योगो नाम मूळ भगवद्गीतेचा, तर क्षेत्र म्हणजे शेती आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शेती जाणणारा शेतकरी. त्या रूपकामध्ये श्रीकृष्णानं अर्जुनाला तो अध्यात्म समजून सांगितलेला आहे शेती आणि शेतकऱ्याच्या रूपकामध्ये. त्या तेराव्या अध्यायाचं मराठी रूपांतर करताना ज्ञानदेवाच्या प्रतिभेला एवढा बहार आलेला आहे आणि त्या काळातली Maharashtra तली सगळी शेती आपणाला त्या तेराव्या अध्यायामध्ये प्रतिबिंबित झालेली दिसते. खूप सुंदर त्याच्यामध्ये ते आलेलं आहे.
काय म्हटलं?
केळीचे दळवाडे, पोकळ आवाडे, परी फळोनिया गाढे रसाळ जैसे, नाना कृषीवळू आपुले, पांघुरवी पेरिले, तैसे झाकी निपजले दानपुण्य, अशा ओव्या त्या अध्यायामध्ये आपणाला शेतीविषयक पाहायला मिळतात. आणि ज्ञानदेवांचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानदेवांचा एक Abhang आहे. तो असा आहे की जणू शरद जोशींच्या परिभाषेत त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडलेला आहे.
हम्म, हम्म.
इतकं नेमकं सांगितलेलं आहे की रात्रीनं दिवस करीत असे चिंता, केशवा धडवता होईल मी. देवा, मी रात्रंदिवस चिंता करतोय की कधीतरी धडवता म्हणजे न फाटलेले कपडे अंगावर घालण्याची योग्यता असलेला माणूस, धड कपडे, रात्रीनं दिवस करीत असे म्हणजे शेतकऱ्याचं मनोगत आहे त्या कवितेमध्ये.
धड कपडे, धड. हम्म.
जुन्या अभंगांमध्ये सगळ्या शेत संतांनी घोंगडीचं रूपक वापरले आणि त्या घोंगडीच्या रूपकामध्ये Abhang लिहिले. तर ज्ञानदेवांनी हे वापरलेलं घोंगडीचं रूपक शेतकऱ्यांच्या जीवनाचं सगळं प्रतिबिंब उमटवणार आहे की रात्रीनं दिवस करीत असे चिंता, केशवा धडवता होईल मी, पण खिरजट घोंगडे फाटक येते कैसे.
हम्म.
माझ्या वाट्याला ते खिरजट आणि फाटकच घोंगडं काय येतं? खिरजट घोंगडे फाटक येते कैसे, वेचिले तैसे भोगिजे. आणि त्या काळामध्ये हे माझ्या वाट्याला का आलं याचं उत्तर एकच होतं, आदल्या जन्मात मी काहीतरी पाप केलं. वेचिले तैसे भोगिजे, या जन्मात मी ते भोगतो आहे. धन नाही गाठी, माझ्याजवळ पैसा नाही, ते मिळवण्यासाठी जीवित्वा आटी, मी माझा जीव आटवतो आहे, रात्रंदिवस मेहनत करतो आहे.
हम्म.
धन नाही गाठी जीवित्वा आटी, उघडी पाठी हिव बाजे, बाप रखुमा देवीवरा घोंगडे मागो आता, तोच एकदाता देईल की.
हो.
त्या काळामध्ये एकच उपाय होता. त्या काळात संघटना नव्हत्या, आंदोलन नव्हती, एकच आंदोलन होतं, Pandharpur ला जाणे आणि देवाला आपलं गाराणं सांगणे.
हम्म. हम्म.
बाप रखुमा देवीवरा गाराणे सांगो आता, तोच एकदाता देईल की. इतकंच नाही तर एकनाथ महाराजांनी शेतकऱ्याला Brahma, Vishnu आणि महेशाचं एकत्रित रूप म्हटलेलं आहे. त्याचं म्हणणं असं की ब्रह्म्याचं काम काय, जन्माला घालणे, Vishnu चं काम काय, पालन पोषण करणे, आणि महेशाचं काम काय, संपवणे. तर एक शेतकरी हा एकटाच Brahma Vishnu Mahesh असतो, कारण तो बी पेरतो तेव्हा Brahma असतो, त्याची राखणी करतो तेव्हा तो Vishnu असतो, आणि त्याची कापणी करतो तेव्हा तो Mahesh असतो.
हम्म, हम्म. अच्छा.
अशा रूपकामध्ये एकनाथांनी पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं शेती समृद्ध होती आणि त्या शेतीनं त्या काळातलं मराठी काव्यसुद्धा समृद्ध केलेलं होतं एकनाथ ज्ञानेश्वरांचं. हे आपणाला त्या Marathwada चं वैभव जे आहे ते वैभव पाहायला मिळतं.
हम्म.
शेती तर खूपच समृद्ध होती Marathwada ची एकेकाळी.